मच्छिंद्र गोरक्षे आले चौरंगी, इंद्र गोरक्षे आले चौरंगी, मच्छिंद्र गोरखनाथ आले,
मच्छिंद्र चौरंगी.
मच्छिंद्र गोरखनाथ आले चौरंगी, मच्छिंद्र गोरखनाथ आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
अडभंग उठावेगी सोडा ही समाधी,
अडबंग उठावेगी सोडाई समाधी.
अडभंग उठावेगी सोडा ही समाधी.
अडबंग उठावेगी सोडाई समाधी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
ज्यावेळेस अडबंगनाथ महाराज अर्थात माणिक शेतकरी बारा वर्षे ज्या शिळेवर तप करत होते आणि बारा वर्षे तप साधना करत असताना या शिळेवरती त्या शिळेवरती उभा असताना त्यावेळेस गोरक्षनाथ महाराज म्हणाले, अरे किती दिवस तप करतो, काय ही तुझी तपश्चर्या, अरे इथे साक्षात मच्छिंद्रनाथ महाराज, मी गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ इथे तुला भेटायला आलो, समाधीच्या बाहेर ये, समाधीच्या बाहेर ये, तपाच्या बाहेर ये. तेव्हा गोरक्षनाथांनी त्याला सावध केलं आणि तेव्हा ते काय म्हणतात, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. बोला मच्छिंद्र गोरक्ष.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
सुंदर भाव डोळ्यापुढे चित्र आणा. अडबंग उठा वेगी सोडा ही समाधी,
अडबंग उठावेगी सोडाई समाधी.
अडबंग उठा वेगी सोडा ही समाधी.
अडबंग उठावेगी सोडाई समाधी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी, मच्छिंद्र गोरक्षनाथ
आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
दोई कर होई आवते अठणाचा बार,
दोन्ही कर डोई अवतैठणाचा भार.
दोई कर होई औत यठणाचा भार.
डोई अवतैठणाचा भार.
मच्छिंद्र गोरक्षे आले चौरंगी, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
वृषभ समोर उभा सांगे हंबरुणी,
वृषभ समोर उभा सांगे हंबरुनी.
वृषभ समोर उभा सांगे हंबरुणी.
वृषभ समोर उभा सांगे हंबरुनी.
त्यावेळेस दोन्ही कर असणारे हात जोडून वेला वेठण डोक्यावर घेतलेल्या माणिक शेतकऱ्यांनी, आणि त्याच वेळेस गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, चौरंगीनाथ आले. त्याच वेळेस हे सांगतंय कोण? वृषभ म्हणजे नंदिकेश्वर, वृषभ म्हणजे नंदी बैल, आपण त्याला नंदी म्हणतो. तो नंदी हंबरून सांगू लागला, हे मानिका काय करतोस असं, तुला भेटण्याकरता साक्षात मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ आले. काय भावना आहे बघा ना. हंबरून सांगू लागला, वृषभ समोर उभा सांगे हंबरोनी,
वृषभ समोर उभा सांगे हंबरुनी.
वृषभ समोर उभा सांगे हंबरोनी.
वृषभ समोर उभा सांगे हंबरुनी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गो सगळे म्हणा, सगळे म्हणा.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
जड मूड तारण्यासी अग्नी नारायण,
जडमुड तारण्यासी अग्निनारायण.
जड मूड तारण्यासी अग्नी नारायण.
जडमुड तारण्यासी अग्निनारायण.
माणिक होऊन आले भामानगर,
अनिक होऊनी आले भामानगरासी.
माणिक होऊन आले भामानगरासी.
अनिक होऊन आले भामानगरासी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गो
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
गोरक्षाला दिले मन केले अन्नदान.
गोरक्षाशी दिले मन केले अन्नदान.
गोरक्षाशी दिले मन केले अन्नदान.
गोरक्षाशी दिले मन केले अन्नदान.
वाढविला मान जगी गुरु भक्तीचा.
वाढविला मान जगी गुरु भक्तीचा.
वाढविला मान जगी गुरु भक्तीचा.
जगी गुरु भक्ती.
हे मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्ष म्हणा सर्व म्हणा.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
बारा वर्षे तप केले येथे मानिकाने.
बारा वर्ष तप केले इथे मानिकाने.
बारा वर्षे तप केले येथे मानिकाने.
बारा वर्ष तप केले इथे मानिकाने.
बघा काय भाग्यवान आपण आहोत. बारा वर्षे जिथे तप केलं ज्या मानिकाने, ती ही भूमी. भाऊ काय भाग्यवान आपण आहोत. त्या भूमीमध्ये आज अडबंगनाथ प्रगट दिनाचा योग आपल्याला प्राप्त झाला, महाशिवरात्रीचा योग प्राप्त झाला आणि त्याच भूमीत आपण इथे आलेलो आहोत. आपलं जन्मजन्मीचं पुण्य आहे. बारा वर्षे तप केले येथे मानिकाने.
बारा वर्ष तप केले इथे मानिकाने.
बारा वर्षे तप केले येथे मानिकाने.
बारा वर्ष तप केले इथे मानिकाने.
अडबंग नाम सिद्धी पावला लौकिक.
अडबंग नामे सिद्ध पावला लौकिक.
अडबंग नाम सिद्ध पावला लौकिक.
अडबंग नाम सिद्ध पावला लौकिक.
हा मच्छिंद्र गोरक्ष आत आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ
आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे. बोला सर्वजन.
गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
पवित्र ही तपशिळा भूमी ही पावन.
पवित्र ही तपशिळा भूमी पावन.
पवित्र ही तपशिळा भूमी ही पावन.
पवित्र ही तपशिळा भूमी पावन.
निळकंठ करी गान अडबंगाचे.
निळकंठ करी गान अडबंगाचे.
दोई कर दोई अवतेटनाचा भार, दोई कर होई अवतेटनाचा भार. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ
आले चौरंगी.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
हा मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे, मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगे.
मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी. मच्छिंद्र गोरक्षनाथ आले चौरंगी.
अलख निरंजन आदेश.
निरंजन आदेश.
बघा आपण किती भाग्यवान आहोत. हे जे अडबंगनाथाचं गीत आमच्या निळकंठराव तरकाशी बाबूजीने लिहिलं, त्याच्यामध्ये संपूर्ण चरित्र आहे, या भूमीचं वर्णन आहे आणि कोण कोण कसं भेटायला आलं हे. तो नंदिकेश्वर, त्याला वृषभ म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये, बसवाई म्हटलेलं आहे आणि आपण त्याला नंदी बैल असं म्हणतो आहोत. तो हंबरून गोरक्षनाथाला मच अडबंगनाथाला सांगू लागला की तुला गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, चौरंगनाथ भेटायला आले, सावध हो, आता समाधीच्या अवस्थेत आहे. असं वर्णन या गीतामध्ये बाबूजीने लिहिल्याबद्दल बाबूजी आपल्याला धन्यवाद. आणि आपण आज सर्वांनी सर्वांच्या मुखातून ते गायलं, अडबंगनाथाच्या पर्यंत ते गीत पोहोचलेलं आहे. सर्वांना पुनश्च महाशिवरात्र अडबंगनाथ महाराजांच्या जन्मदिनानिमित्ताने कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपल्या सर्व कामना अडबंगनाथांनी पूर्ण कराव्या आणि अडबंगनाथाची कृपा, अग्निनारायणाची कृपा आपल्यावर सदैव व्हावी. आपल्या ज्या अडचणी असेल, अडबंगनाथ अग्निनारायणाचा अवतार असल्यामुळे सगळ्या अडचणी जळून भस्म व्हाव्या आणि भक्ती आपल्याला प्राप्त व्हावी ही अडबंगनाथ चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. अलख निरंजन आदेश.